सध्या कसला ट्रेंड येईल हे सांगता येणार नाही. भारतातही कधी कोणता ट्रेंड प्रसिद्ध होईल काहीच सांगता येत नाही. पण सध्या भारतीय तरुण तरुणींमध्ये वीकेंड marriage हा लग्नाचा ट्रेंड धुमाकूळ घालतोय. पण हा नेमका प्रकार आहे तरी काय? जोडप्यांना हा प्रकार का आवडू लागलाय? जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. वीकेंड marriage हे असं लग्न असतं जे केवळ वीकेंडपर्यंतच वैध असतं. यामध्ये लग्न झालेली कपल्स वीकेंडला एकमेकांसोबत राहतात आणि आठवड्याचे उरलेले दिवस ते एकमेकांपासून दूर राहतात, जसे ते लग्नापूर्वी राहत होते. japan मध्ये हा ट्रेंड जोरदार सुरू आहे. japan मधील लोकांचा असा विश्वास आहे की लग्न केल्यानंतर त्यांना पर्सनल स्पेस मिळत नाही आणि याच पार्श्वभूमीवर वीकेंड मॅरेजचा ट्रेंड सुरू झालाय असं सांगितलं जात आहे. या वीकेंड मॅरेजच्या ट्रेंडमुळे दोन्ही जोडीदार आनंदी राहतात आणि जोडीदारांमध्ये प्रेमही वाढल्याचं दिसून येतंय. ज्या लोकांचे जॉब प्रोफाईल एकमेकांपेक्षा वेगळे आहेत त्यांच्यासाठी वीकेंड marriage हा एक उत्तम पर्याय असल्याचं सांगितलं जातंय. बहुतेकांचे कामाचे तास देखील एकमेकांसारखे नसतात आणि नोकरीचं ठिकाण देखील एकमेकांपासून दूर असतं. असे कपल्स आठवड्याच्या शेवटच्या दिवशी या वीकेंड मॅरेजमुळे एकत्र राहून क्वालिटी टाइम स्पेंड करू शकतात. पण याचे फायदे नेमके कोणते आहेत तेही पाहूयात. japan मधील लोकांचा असा विश्वास आहे की वीकेंड मॅरेजमुळे कपल्स त्यांच्या करिअरवर अधिक लक्ष केंद्रित करू शकतात आणि आठवड्याच्या शेवटी फॅमिलीसोबत वेळ घालवून आठवडाभरातील स्ट्रेस दूर करू शकतात. या मॅरेजचा फायदा हा पुरुषांपेक्षा महिलांना अधिक होतो. महिला स्वतःसाठी वेळ काढू शकतात. घरचं टेन्शन टाळून नवऱ्याची काळजी घेऊन त्या स्वतःलाही या मॅरेजमुळे वेळ देऊ शकतात. याशिवाय असंही सांगितलं जाते की जेव्हा तुम्ही बराच काळ दूर राहता आणि आठवड्यातून एकदा जवळ येता तेव्हा तुमच्याकडे एकमेकांना सांगण्यासाठी खूप काही असतं. अशा प्रकारे एकमेकांसोबत राहिल्याने क्वालिटी टाइम एकत्र घालवता येतो. तसेच एकमेकांची जवळीक अनुभवायला मिळते आणि नात्यातील गोडवा वाढतो आणि बॉन्डिंगही मजबूत होत आहे. तर मग मंडळी, या वीकेंड marriage ट्रेंडबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हे कितपत योग्य आहे की अयोग्य आहे हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली Maniniला जरूर सबस्क्राईब करा.